आणि मॉर्निंग प्राईम टाईममध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी आहे, त्यांची म्हणजे अटल बिहारी वाजपेयींची प्रकृती अजूनही चिंताजनक असल्याचं कळत आहे. अटल बिहारी वाजपेयी हे लाईफ सपोर्ट सिस्टीमवरती आहेत.
भाजपा अध्यक्ष अमित शहांकडून अटल बिहारी वाजपेयींच्या प्रकृतीची विचारपूस केली गेली. त्याचबरोबर JP Nadda, Dharmendra Pradhan सुद्धा AIIMS मध्ये दाखल झाले.
आणि आता काही वेळातच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे देखील AIIMS मध्ये जाणार असल्याचं कळतंय, तर केजरीवाल देखील थोड्याच वेळात दाखल होणार आहेत असं कळतंय. आणि थेट जाऊयात दिल्लीला. प्रशांत लीला रामदास माझे सहकारी AIIMSच्या बाहेर आपल्या सोबत आहेत. तर प्रशांत, काय माहिती मिळते? प्रशांत, माझा आवाज येतोय?
बैठा जा यार कहीं पे.
आणि पुन्हा एकदा आपण प्रशांतकडे जाणार आहोत. मात्र आपण बघतो कशा प्रकारे आता भाजपचे दिग्गज नेते हे AIIMSमध्ये पोहोचू लागलेले आहेत. तर सकाळीच उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी जाऊन डॉक्टरांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर कशी आहे नेमकी प्रकृती वाजपेयी यांची याची पूर्ण माहिती जी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बघतोय भाजप अध्यक्ष अमित शहा हे देखील पोहोचलेले आहेत. पुन्हा एकदा जाऊयात AIIMSच्या इथून माझे सहकारी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. तर प्रशांत, काय अधिकची माहिती मिळते आणि मेडिकल बुलेटिन कधी जारी होणार याविषयी काही ठोस माहिती मिळते का?
वैभवजी, आता माहिती आमच्या हातात आलेली आहे की अनेक भारतीय जनता पक्षाचे नेते इथे पोहोचत आहेत. शहानवाज हुसेन पोहोचलेले आहेत, JP Nadda जे केंद्रीय आरोग्यमंत्री आहेत ते पोहोचलेले आहेत. सोबत जर बघितलं धर्मेंद्र प्रधान जे पेट्रोलियम मंत्री आहेत ते देखील पोहोचलेले आहेत आणि अमित शहा जे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत ते देखील पोहोचलेले आहेत. 12 वाजता अरविंद केजरीवाल देखील येणार आहे. ममता बॅनर्जी देखील ज्या TMCच्या सर्वेसर्वा आहेत त्या देखील येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग, राहुल गांधी हे देखील येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोबतच शिवसेनेचे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत हे तिघेही नेते दिल्लीत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि ज्या पद्धतीनं मेडिकल बुलेटिनचा विषय सुरू आहे, अजूनही या संदर्भात कोणीही स्पष्टपणे बोलण्यास तयार नाही आहे. इथलं जे AIIMS PR department आहे त्यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही मेडिकल बुलेटिन देऊ, पण त्यांनी अजून वेळ निश्चित करण्यासाठी त्यांनी स्पष्ट झालं नाही. पूर्वी ते 9 वाजता बोलत होते, त्यानंतर 10:30 झाली, आता 11:30 पर्यंत मेडिकल बुलेटिन देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान त्या काळामध्ये केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग हे देखील पोहोचणार आहेत आणि बहुतांश नेते, ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे आणि सोबतच एनडीएच्या सिस्टम, केंद्रीय एनडीएच्या मंत्रिमंडळ जे होतं त्यामुळे देखील पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे इथे सध्या वातावरण अतिशय गंभीर आहे, भावूक आहे, कारण की अजून कुठल्या प्रकारची स्पष्ट सार्वजनिकपणे सूचना जरी आली नसेल, पण ज्या पद्धतीने संकेत प्राप्त झालेले आहेत, ज्या पद्धतीने काल मेडिकल बुलेटिन आलं होतं त्यामध्ये स्पष्ट संकेत मिळत आहे की त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. वैभव.
परिस्थिती अतिशय नाजूक आहे अशी आतमधनं हॉस्पिटलमधनं माहिती मिळते. प्रशांत, मात्र त्याचबरोबर आपण बघितलं की ज्या प्रकारे इतके सगळे दिग्गज AIIMSमध्ये पोहोचतायत, खरं तर वाजपेयींचं हे श्रेय म्हणावं की सगळ्या पक्षामध्ये त्यांनी मित्र जोडलेले होते.
वैभव, खास करून बघितलं ज्या पद्धतीनं गेल्या 9 आठवड्यापासून माजी पंतप्रधान Atal Bihari Vajpayee यांच्यावर इथे उपचार होत आहेत. पूर्वी त्यांच्या घरात असलेल्या आयसीयू मध्ये उपचार होत होते, पण जेव्हा स्थिती हाताबाहेर गेली तेव्हा त्यांना घरातील आयसीयू मधून त्यांना AIIMS रुग्णालयाच्या कार्डिओलॉजी असलेल्या आयसीयू मध्ये त्यांना शिफ्ट करण्यात आलं. त्यानंतर गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांना लाईफ सपोर्ट सिस्टम वरून त्यांना सरळ लाईफ व्हेंटिलेटर काढून लाईफ सपोर्ट सिस्टमवर ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांचं एक एक अंग जे आहे किंवा जे शरीराचा भाग आहे तो काही भाग निकामी झाला, त्यामुळे Life Support System लावण्यात आलेली आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून जर बघितलं की शरीराचा एखादा भाग जर काम करणं बंद झाला तरच त्यांना Life Support System दिली जाते.
नक्कीच
आणि महत्वाचं म्हणजे त्यांची एक किडनी पूर्वीच खराब आहे आणि त्यानंतर पुन्हा त्या पद्धतीने त्यांना चेस्ट कंजेशन होतं, त्यानंतर त्यांना डेंग्यू देखील झाला होता आणि त्यानंतर त्यांना ज्याबद्दल न्यूमोनियाचे लक्षण मिळत होते आणि त्यांच्या
राईट प्रशांत. तर आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. जेव्हा मेडिकल बुलेटिन साधारण 10 नंतर येईल त्याच्यानंतरच गोष्टी स्पष्ट होतील की वाजपेयींची प्रकृती नेमकी कशी आहे.
तर शहानवाज हुसेन यांनी सुद्धा AIIMSमध्ये जाऊन वाजपेयींच्या प्रकृतीची चौकशी केली.
आणि शहनवाज हुसेन काय म्हणतात आपण ऐकलेलं आहे, अतिशय क्रिटिकल अशी ही तब्येत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात हे एकीकडे सगळं होत असताना कार्यकर्ते भाजपचे मात्र ठिकठिकाणी आता होम हवन करतायत आणि प्रार्थना करतायत की वाजपेयी लवकरात लवकर बरे व्हावेत. मात्र अटल बिहारी वाजपेयींची प्रकृती ही अतिशय नाजूक असल्याचं कळतंय. Atal Bihari Vajpayee life support सिस्टीमवरती आहेत. राहुल गांधी देखील आता वाजपेयींच्या भेटीला काही क्षणात पोहोचतायत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतो, दिल्लीत नेते वाजपेयींच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी डॉक्टरांना भेटून त्यांना जाणून घ्यायचं आणि म्हणून ते AIIMSमध्ये पोहोचतायत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग देखील आता काही क्षणातच AIIMSमध्ये दाखल होत आहेत.
भाजपाचेच नव्हे तर अनेक पक्षाचे दिग्गज नेते आता अटल बिहारी वाजपेयींच्या प्रकृती संदर्भात चौकशी करण्यासाठी AIIMS हॉस्पिटलमध्ये दाखल होत आहेत. त्यापैकी राहुल गांधी सुद्धा आता जाणार असल्याचं कळतंय. त्याचबरोबर माजी पंतप्रधान मनमोहन सिंग सुद्धा AIIMSमध्ये दाखल होतील वाजपेयींच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी.